अंबरनाथ आणि उल्हासनगर येथील विविध विकास कामांचे लोकार्पण आणि भूमिपूजन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते पार पडले. कार्यसम्राट आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या पुढाकाराने हे प्रकल्प मार्गी लागले आहेत, ज्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार जनहितासाठी महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. तसेच अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची उभारणी करण्यात आली. यामुळे नागरिकांचे जीवन सुकर झाले आहे, असे मत उपस्थितांनी व्यक्त केले. उल्हासनगर तहसील कार्यालयाची नव्याने उभारलेली प्रशस्त इमारत लोकार्पित करण्यात आली. या अत्याधुनिक सुविधांनी युक्त कार्यालयामुळे नागरिकांना शासकीय सेवा जलद गतीने उपलब्ध होणार आहे. उल्हासनगर पाच येथे उभारलेला तालुका क्रीडा संकुल लोकार्पित करण्यात आला. या संकुलामुळे उल्हासनगर आणि अंबरनाथ येथील खेळाडूंना सरावासाठी एक हक्काचे ठिकाण उपलब्ध होणार आहे. अंबरनाथच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या साठ कोटी रुपयांच्या निधीतून इमारतीची पुनर्बांधणी होणार आहे. यामुळे विद्यार्थ्यांना अत्याधुनिक सुविधांनी युक्त शिक्षण मिळणार आहे. अंबरनाथ पश्चिम येथील मोरिवली गावात वाढीव पाणीपुरवठा योजनेचे भूमिपूजन पार पडले. या योजनेच्या पूर्णत्वानंतर मोरिवली आणि आसपासच्या नागरिकांना मुबलक पाणी उपलब्ध होणार आहे. अंबरनाथ येथील हुतात्मा चौकात नव्याने उभारलेल्या शासकीय विश्रामगृहाचे लोकार्पण करण्यात आले.
अंबरनाथ आणि उल्हासनगरमध्ये जो अंबरनाथ विधानसभेचा भाग आहे, या भागामध्ये माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली झालेली कामं ह्या विभागाचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या पाठपुराव्यामुळे प्रांत कार्यालय असेल, तहसीलदार कार्यालय आहे, तालुका क्रीडा संकुल आहे, त्याचबरोबर ही विश्रामगृह असेल, त्याचबरोबर I T I असेल आणि आता पुढे पाणीपुरवठा योजना, या सगळ्या योजनांचं आज लोकार्पण आणि भूमिपूजन होतं आहे. मी खरं खूप खूप या सरकारचे धन्यवाद देतो, माननीय मुख्यमंत्री महोदयांचे धन्यवाद देतो, त्याचबरोबर आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचंही अभिनंदन करतो की पाठपुराव्यामुळे एवढी मोठी कामं जी आहेत इथे होऊ झालेली आहेत. आणि याच्या अगोदर जे आहे ते अंबरनाथचं मेडिकल कॉलेज हे देखील मंजूर झालं आणि आता काही दिवसापूर्वी शंभर जागा ज्या आहेत त्या देखील मंजूर ज्या आहेत त्या अंबरनाथच्या मेडिकल कॉलेजमध्ये झालेलं आहे. आपल्याला अंबरनाथमध्ये सर्व I T I झालं, मेडिकल झालं, वेगवेगळ्या त्याचबरोबर आपलं
शूटिंग रेंज झाली,
शूटिंग रेंज झाली, त्याचबरोबर यू पी एस सी भवन झालं, हे लायब्ररी झाल्या, शिवमंदिरचा कायापालट आता होतोय आपण पाहताय की अशी विविध डेव्हलपमेंट. मला वाटतं अंबरनाथ शहर आहे की तिथे सगळ्या प्रकारच्या वास्तू ज्या आहेत त्या उभ्या राहत आहेत. त्याचबरोबर आपलं रस्त्यांचं टोटल हंड्रेड पर्सेंट सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालं असेल, त्याचबरोबर आपलं प्रशासकीय इमारत जे असेल, देखणी प्रशासकीय इमारत झालं, नाट्यगृह झालं, म्हणजे मला बोलायला आता आठवण करायला लागते काय काय गोष्टी केल्या इथे. तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे तो माननीय मुख्यमंत्री मोदयांनी या अंबरनाथला दिलेला आहे, अंबरनाथने देखील भरभरून दिलेला आहे. मी अंबरनाथकरांचाही खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि लाडकी बहीण योजना ही देखील अंबरनाथमध्ये सक्सेसफुल झाली. सर्वात जास्त जे आहेत हे लाभार्थी या अंबरनाथमध्ये, उल्हासनगरमध्ये तयार झाले. आज या सगळ्याच विकास कामांचं लोकार्पण झालं आणि त्याचबरोबर आज एक चांगली आनंदाची बातमी, आज राज्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी निर्णय घेतला की मुंबईमधील सर्व टोल नाके जे आहेत, मुंबईचे एंट्री पॉईंट, एक्झिट पॉईंट्स, या सर्व टोल नाक्यांवरती हलक्या वाहनांना टोल मोफत, एकही रुपया जो आहे तो त्या वाहनांना लागणार नाही. रोज लाखो वाहनं जी आहेत ही ये जा करत असतात मुंबईत आणि मुंबईच्या आतमध्ये, मुंबईच्या बाहेर. आज या सगळ्यांना एक मोठा दिलासा दिला, लाखो प्रवाशांना दिलासा दिला, मध्यमवर्गीयांना दिलासा दिला की जी मागणी गेल्या अनेक वर्ष होती की मुंबईतील अंतर्गत टोल जे आहे ते बंद झाले पाहिजे, एक ऐतिहासिक निर्णय आज मंत्रिमंडळामध्ये झाला. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो, उपमुख्यमंत्री महोदयांचा धन्यवाद व्यक्त करतो की लोकांना अभिप्रेत असलेला असलेला निर्णय जो आहे तो आज घेतला. याच्यामुळे आता पैसे तर लागणार नाही, पण त्याचबरोबर ट्रॅफिक देखील त्या टोलवरती होते ती होणार नाही, प्रदूषण जे आहे हे कमी होईल आणि वेळ जो आहे लोकांना घरी जाण्यासाठी, येण्यासाठी, ऑफिसमध्ये जाण्यासाठी त्या वेळेमध्ये बचत होणार आहे. तर ऐतिहासिक निर्णय घेण्याची क्षमता असणार हे सरकार आहे. गेल्या दोन वर्षांमध्ये रेकॉर्ड तोड निर्णय जे आहे या सरकारने घेतले. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली रेकॉर्ड तोड विकास कामं जी आहे ती डेव्हलपमेंट वर्क्स हाती घेतले, ते पूर्ण केले. मुंबईचा कोस्टल रोड असेल, एम टी एच एल असेल, मुंबईची मेट्रो असेल, ती मेट्रो आज अंबरनाथ, बदलापूर, डोंबिवली, कल्याण इथपर्यंत आलेली आहे. त्याचबरोबर ॲक्सेस कंट्रोल रोड असेल, नवी मुंबई एअरपोर्टपासून ते बदलापूरपर्यंत या सगळ्या शहरांना कनेक्ट करणारा ॲक्सेस रोड आहे. त्याचबरोबर पाणी पुरवठा योजना असेल, या वेगवेगळ्या वास्तू असतील आणि त्याचबरोबर जनकल्याणकारी योजना असतील, या सगळ्या जर एकत्र केल्या तर हे सरकार पहिलं सरकार असेल की त्यांनी दहा वर्षाचं काम या दोन वर्षांमध्ये मार्गी लावलेलं आहे. तर आपल्या सगळ्यांना, सगळ्यांच्या वतीने, प्रवाशांच्या वतीने मी सरकारचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो, मुख्यमंत्री मोदयांचा धन्यवाद व्यक्त करतो की लोकोपयोगी कामं जी आहेत ही सरकारने हाती घेतली आणि ती पूर्ण केली. मी लोकांना देखील आवाहन करतो की आपल्यासाठी जे सरकार विचार करतं त्यांचा विचार जो आहे तो आपण नक्कीच येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केला पाहिजे. आणि पुन्हा मला पूर्ण विश्वास आहे की महायुतीचं सरकार जे आहे या पुन्हा महाराष्ट्रामध्ये मोठ्या मताधिक्याने निवडून येईल.